नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आजचा भाग तर तुम्ही पाहिला असेलच, तर ज्यांनी ज्यांनी नाही पाहिला त्यांच्यासाठी मी सांगते की आजच्या भागामध्ये पहिला जीवा आणि पार्थ बोलताना दिसत आहेत. पार्थ विचारतो तुला काही टेन्शन आहे का, तेव्हा जीवा नाही बोलतो. त्यानंतर त्यांचं भरपूर डिस्कशन होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आजीचा वाढदिवस असतो म्हणून सगळेजण छान छान कपडे घालून रेडी होतात. तर सगळेजण जीवाला म्हणतात की जीवा इथे सगळंच आहे, फक्त हार नाही आहे. आता नंदिनी त्याला बोलते की जीवा हार घेऊन या ना. तेव्हा जीवा काहीच बोलत नाही. जीवा म्हणतो इथे सगळं आहे ना, मग हारची काय गरज आहे. तर पार्थ म्हणतो दरवर्षी एकदाच तो बघायला भेटतो, मग एकदा तरी आण ना तू, तू जा. तोपर्यंत मागून विक्रम म्हणजे जीवाचे बाबा ओरडत येतात आणि म्हणतात की तो कुठून आणेल हार, त्याच्याकडे हार असला पाहिजे ना. तेव्हा नंदिनी म्हणते बाबा तुम्ही असं का बोलताय जीवाशी. तेव्हा मग बाबा म्हणतात हा त्याच लायकी विकून आलाय हार.
कारण हा आहे.
आता हे बघून नंदिनीला विश्वासच बसत नाही. नंदिनी म्हणते बाबा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं खरंच काही नाही झालंय. ती परत परत जीवाला असं म्हणते की जीवा प्लीज तुम्ही बघा कुठे ठेवलाय का, तुम्ही घेऊन या ना, तुम्ही असं का करताय म्हणून. तेव्हा मग जीवा म्हणतो की माझ्याकडे तो हार नाहीये. मग आता सगळेच जण खूप शॉक झालेले दाखवलेत. आणि त्याच्यानंतर आता पुढील भागामध्ये उद्या काय भागामध्ये असं सांगणार आहे की मी हार आनंद निवास वाचवण्यासाठी विकला.
पुढील उद्या होत आहे.
तेव्हा मग विक्रम विचारतात की आनंद निवासला तुझ्या काय झालं. तेव्हा मग आता जीवा म्हणतोय की मी सांगतो बाबा काय झालं. आणि आता उद्या जीवा ही सगळी स्टोरी सांगणार आहे. नंदिनीला सुद्धा हे कळणार आहे की ह्याने दहा कोटी रुपये कुठून आणलेत. तर आता खूप राडा होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मालिका जास्त लांबच चालली आहे का? कारण जीवाचं आणि काव्याचं अजूनही काहीच माहीत पडलेलं नाही आहे. आज त्या दोघींमध्ये डिस्कशन झालंय काव्यामध्ये आणि नंदिनीमध्ये, आणि नंदिनीने काव्याला सगळं सांगितलंय की जीवाची आधीची गर्लफ्रेंड कोण होती आणि त्यांचं काय काय संबंध होता आणि आता त्यांच्या आठवणी किंवा जीवा आधी तिच्या तिच्याबद्दल किती इमोशनल होते वगैरे सर्व काव्य असं म्हणते की अगं ताई, मनातल्या मनात म्हणते की ताई ती मुलगी मीच आहे, मीच के ती मीच आहे, जेव्हा तुला कळेल तेव्हा काय होईल माहीत नाही.
सांगितलं.
आणि तुला असं वाटते की ती मुलगी जीवाच्या समोर नाही आहे, पण ती दिवसभर जीवाच्या समोरच्या भागामध्ये आता जीवावरती सगळेजण खूप चिडणार आहेत आणि अक्षरशः जे विक्रम आहेत ते तर त्याला मारायला उठतात, कारण त्याने सांगितलेलं होतं की मी चुकीचा व्यवहार केला आनंद निवास.
तर आता उद्याच
आणि तेव्हा विक्रम विचारतात की कोणासोबत केला होता, तेव्हा तो म्हणतो की भास्कर काकासोबत. तर हे ऐकून विक्रम तर फुल चिडलेले आहेत आणि ते त्याला काठीने असं मारायला येत आहेत. तेव्हा मध्येच पार्थ त्यांना अडवताना दिसतोय. चला उद्याच्या भागात काय काय होणार आहे त्याच्यासाठी स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब मला लगेच कमेंटमध्ये कळवा आणि आपण मस्त गप्पा मारूया सिरियलवर.
काय वाटतं
त्यानंतर अजून एक सीन दाखवलाय की पार्थ आणि काव्याचा, जो की खूप रोमॅन्टिक असा आहे की ते दोघं आजीच्या साडीची घडी घालत असतात, तेव्हा तिकडून काव्याने पकडलेलं असतं, इकडून पार्थने पकडलेलं असतं आणि दोघं ते साडीची घडी घालताना जवळ येतात. तेव्हा पार्थ म्हणतो आजीच्या साडीने का होईना पण आज आपण जवळ आलोय म्हणून. तर असून त्यातही त्यांचं डिस्कशन पुढे होतं आणि मग सगळे काव्याही खूप छान रेडी होऊन खाली येते. तर मग आजचा भाग बघितला नसेल तर नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा वाटला म्हणून. खरं तर आजच्या भागापेक्षा उद्याचा भाग बघण्यामध्ये जास्त मज्जा येणार आहे. भेटूया उद्याचा रिव्ह्यू घेऊन. बाय.